काळ्या मनाची मॅम, Nikki ने काढली Varsha Tai वर भडास. Bigg Boss Marathi Season five सुरू झालेला आहे आणि बिग बॉसच्या घरात येणाऱ्या एपिसोडमध्ये होणार आहे पहिला नॉमिनेशन टास्क, जिथे Bigg Boss घरच्यांना देणार आहेत नॉमिनेशनची तोफ, जी त्यांना कोणत्याही सदस्यांना नॉमिनेट करायचं असेल तर त्याच्यावर सोडायचे आहे. आणि अशात निक्कीचा नवीन प्रोमो समोर आला आहे, ती Varsha Tai वर भडास काढताना दिसत आहे. हो, Nikki ने आपलं रिझन देत Varsha Tai वर नॉमिनेशनची तोफ चालवली आहे. Nikki ने सांगितलं की Varsha Tai काळ्या मनाच्या आहेत आणि मी या मोमेंटसाठी मरत होते, मला Varsha Tai ना नॉमिनेट करायचं आहे. काळ्या मनाच्या बाईला या मॅमना मी Bigg Boss नॉमिनेट करत आहे. आणि त्यांनी जेव्हा Varsha Tai च्या तोंडावर तोफ चालवली तेव्हा बिग बॉसला निकी म्हणाली, I love you Bigg Boss, मला हेच हवं होतं. तर Varsha Tai ना भडास काढत Nikki ने नॉमिनेट केलेला आहे. आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की कोणता सदस्य कोणत्या दुसऱ्या सदस्याला नॉमिनेट करतोय आणि निकी आणि Varsha Tai चं इक्वेशन बिग बॉसच्या घरात कसं असतंय. तुम्हाला काय वाटतं Nikki च्या या रिॲक्शनवर? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.